उद्धव ठाकरेंकडून ग्रीन सिग्नल, राज ठाकरेंच्या निर्णयाची प्रतीक्षा, शिवसेना मनसेच्या युतीसाठी कोण घेणार पुढाकार? आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगाने उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि मनसे यांच्यातील युती या संदर्भातल्या चर्चा जोर धरू लागल्या आहेत. ठाकरेंची शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे दोन पक्ष एकत्र येणार का, हा प्रश्न राजकीय चर्चेत आहे. आणि त्यातच आदित्य ठाकरे यांनी मागील 2 आठवड्याभरापासून मनसेसोबत युतीसाठी आपण सकारात्मक असल्याचं स्पष्ट केलं आहे आणि त्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेकडून युतीला हिरवा कंदील, पण दुसरीकडे मनसेकडून युतीसंदर्भात बोलायला मौन बाळगल्याचं पाहायला मिळालं. आणि खरंच 2 महिन्यापासून माध्यमांमध्ये होणाऱ्या या चर्चा आणि प्रतिक्रिया पुढे जाणार आहेत का, नेमकं या दोन पक्षात काय सुरू आहे हे पुढील काही दिवसात स्पष्ट होईल. मात्र गेल्या काही दिवसात मनोमिलनाच्या होणाऱ्या चर्चा राजकीय वर्तुळात केंद्रस्थानी असल्याचं पाहायला मिळतंय. महाराष्ट्र हितासाठी आपण कोणत्याही पक्षासोबत एकत्र येण्यासाठी तयार आहोत, आम्ही साथ दिली आहेत असं आदित्य ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. तर पुन्हा एकदा मनसे आणि ठाकरेंच्या सेनेच्या युतीची चर्चा सुरू झाली. मनसे प्रमुख rajthackeray यांनी एप्रिल महिन्यात दिलेल्या प्रतिक्रियेनंतर शिवसेना आणि मनसे युतीच्या चर्चेला सुरुवात झाली. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी देखील सकारात्मक प्रतिसाद देत मनसेसोबत युती करण्याची तयारी दर्शवली. ठाकरेंच्या शिवसेनेच्या अनेक महत्त्वाच्या नेत्यांनी आपण मनसेसोबत युती करण्यास पूर्णपणे सकारात्मक असल्याचं स्पष्ट केलं. युती करण्यासंदर्भात उद्धव ठाकरे यांच्यासोबत चर्चा झाली असून ते सुद्धा युतीसंदर्भात पुढे पाऊल टाकण्यास तयार असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलं आहे. मात्र मनसेकडून अद्याप याला कुठल्याही प्रकारे प्रतिसाद मिळालेला नाही. युतीच्या चर्चेला राज ठाकरेंच्या मुलाखतीतून सुरुवात झाली. याचा अर्थ प्रत्येकाने वेगळा घेतला असल्याचं rajthackeray यांनी मुलाखतीतच स्पष्ट केलं आहे. याशिवाय मनसे नेत्यांकडून सुद्धा ठाकरेंच्या शिवसेनेबाबत युती करण्यासंदर्भात कुठल्याही प्रकारे सकारात्मक प्रतिक्रिया न देता मनसे अध्यक्ष rajthackeray योग्य भूमिका योग्य वेळी घेतील असं सांगितलं जात आहे. आणि यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेकडून मिळालेल्या युतीसंदर्भातील सकारात्मक प्रतिक्रियेला मनसेकडून साथ मिळणार का? rajthackeray युतीसंदर्भातील चर्चेला ठाकरेंच्या शिवसेनेकडून जोर लावला जात असताना तयार होणार का? प्रत्यक्षात या चर्चेसाठी पुढाकार कोणी घेणार का? पडद्यामागे काही हालचाली सुरू आहेत का? असे अनेक प्रश्न समोर येत आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.